अफजल खानाची फौज आता पंढरपूरजवळ पोहोचली होती. पंढरपूरचे देवस्थान त्याच्या मुक्कामापासून पन्नास मैल अंतरावर होते. दिवसेंदिवस खानाच्या छावणीचा आकार वाढत होता. त्याच्या सैन्यात वृद्धी होत होती. आदिलशाही फरमान पाठवून तो वाटेत येणाऱ्या वतनदाराच्या सैन्यात त्याच्या जथ्यात सामील करून घेत होता. सकाळी खानाचे सैन्य भीमा नदी पार करण्यासाठी कूच करणार होते. परंतु खानाच्या मस्तिष्कात काहीतरी क्रूर कल्पना डोकावली असावी, म्हणून त्याने आपल्या काही सरदारांना आणि सलाहगार रशीदला तंबूत बोलावले होते. खानाच्या समक्ष दख्खनचा नकाशा होता. त्याचे सरदार त्याचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकत होते. कल तक हम पंढरपूर के आगे निकल जाएंगे, पर हम ऐसा नहीं करेंगे. एक दिन के लिए हम यही रुकेंगे. खबर मिली है कि शिवाजी राजगढ़ से निकलकर सातारा की पहाड़ियों में छिपा हुआ है. डरपोक शिवा खुले मैदान में लड़ ही नहीं सकता. तसा खान गर्वाने म्हणाला, उसी शिवा को खुले मैदान में खींचने के लिए कोई तो चाल चलनी पड़ेगी ना. इलियास खान, तू पंढरपूर में जाके वहां के मंदिर को नेस्त नाबूद करेगा. पूर्णपणे जमीनदोस्त करते पंढरपूर. मूर्ती भंग व्हायला हव्यात. खानाने डोळे विस्फारत आदेश दिला. खानाच्या आदेशाने त्याच्या सैन्यात असलेल्या मराठी सरदारांचे चेहरे मात्र उतरले होते. पांडुरंगावर त्यांची निस्सीम भक्ती असली तरी राजकीय डावपेचात ते अडकले होते. खानापुढे ते काही बोलू शकत नव्हते. परंतु त्यांच्यातला एक, ज्याचे खानाजवळ जास्त वजन होते, असा सरदार मात्र हिंमत करून बोलला, हुजूर, पांडुरंगावर समस्त मराठ्यांची अपार श्रद्धा आहे. ये तो अच्छी बात है, इसलिए तो ये चाल चल रहा हूं मैं. तह करण्यासाठी किंवा युद्धासाठी त्यांचेच मराठे शिवाजीवर दबाव टाकतील और शिवाजी दोनों तरफ से फंस जाएगा, दोनों तरफ से अपना ही फायदा रहेगा. पण हुजूर, आपल्या सैन्यात सुद्धा मराठा सैनिक आहेतच. आदिलशाही सैनिकों का सिर्फ एक ही धर्म है, अल्लाह के पास का ईमान. फिर वो मराठा हो या मुसलमान, ये राजकारण है. वैसे इस लढाई में अपने मराठा सैनिकों को ये धन नहीं चाहिए क्या? सरदाराचा नाईलाज झाला होता. या भयानक आणि तिरस्कारणीय रणनीतीचे त्यांना नाईलाजाने समर्थन करावे लागत होते. खान इतक्यावर थांबला नाही. तो त्याच्या मुलाला म्हणाला, फाजल खान, तू एक हजार सैनिक लेके तुलजापुर को जाएगा. सुना है वहां शिवाजी की कुलदेवता है, फिर पहली चोट तो वहीं पे पड़ेगी. <laughs> इलियास खान, पंढरपुर का विठ्ठल तेरे हाथों से बचना नहीं चाहिए और फाजल खान, उस देवी की मूरत तेरे हाथों से बचनी नहीं चाहिए. पहले भोसले के कुल दैवत को उद्ध्वस्त करेंगे और फिर हम भोसले का कुल दीपक शिवाजी को उद्ध्वस्त करेंगे. <laughs> खानाच्या हसण्यात सर्वच मुस्लिम सरदारांनी हास्य मिळवले. इलियास खान और फाजल खान, तुम कल सुबह निकलो, वहां मंदिर तोड़ो, मूर्तियां उद्ध्वस्त करो, लूट लो पूरा गांव, वहां के औरतों को लूटो, जी भर के मौज करो वहां पे. गुप्तहेर बहिर्जी नाईक व त्यांचे पथक शिवरायांच्या आदेशानुसार अफजल खानावर गुप्त नजर ठेवून होतेच. बाळाजी, तुम्ही तत्परतेनं तुळजापूरला निघा. खानाची माणसं उद्या पहाटे निघतील, म्हणजे ते संध्याकाळपर्यंत तुळजापुरात पोहोचतील. त्याआधी तुम्ही पहाटेच वासुदेवाच्या वेशात तुळजापूरच्या पुजाऱ्यांना सूचना द्या की जवळ आलेला खान तुळजापूरच्या देवीला उद्ध्वस्त करायला सैनिक पाठवत आहे. मूर्तीला गाभाऱ्यातून काढून लावण्यास सांगा. तसेच गावातील लोकांना सुद्धा सूचित करा. प्रत्येकाच्या दारोदारी जाऊन उद्भवणाऱ्या प्रसंगाची पूर्वकल्पना द्या. वासुदेवाचं कथन असत्य ठरत नाही असं समजून जनता सावध होईल, बहिर्जी नाईक म्हणाले. आणि नाईकांचा एक गुप्तहेर तुळजापूरकडे निघाला. आई भवानीच्या आणि पांडुरंगाच्या मंदिरावर कुदृष्टी टाकण्याची चांगलीच शिक्षा मिळेल या खानाला, नाईक निश्चयाने म्हणाले आणि काहीतरी विचार करून आनंदरावाकडे वळले. आनंदराव, तुम्हीही निघा. बाळाजीप्रमाणे तुम्हीही वासुदेव बनून पंढरपुरातल्या पुजाऱ्यांना आणि गावकऱ्यांना सूचना द्या. त्यांना सावध करा. जी नाईक, आनंदरावाने होकार दिला. हिम्मतराव, तुम्ही प्रतापगडावर शिवाजी महाराजांपर्यंत खानाच्या या हरकतीची खबर द्या, नाईक आणखी एका हेराला म्हणाले. बहिर्जी पथकाचे सर्व हेर आपापल्या कामगिरीवर निघण्यासाठी वळले. तेव्हा काहीतरी सुचून नाईकांनी आनंदरावाला हाक दिली. आनंदराव, पंढरपूरच्या संरक्षणासाठी गावाच्या बाहेर रानात धनगर मेंढ्या चारत आहेत. ते आपलेच हेर योद्धे आहेत. त्यांना सुद्धा संदेश द्या. त्यांना पंढरपूरच्या संरक्षणाची जबाबदारी द्या. जी नाईक, असे म्हणून आनंदराव पंढरपूरकडे निघाले. इलियास खानाची तुकडी पंढरपुरात दाखल झाली होती. शेकडो वर्षांपासून करत आलेले कार्य पुन्हा एकदा करण्यासाठी ते सज्ज झाले होते. मोहम्मद बिन कासिम, मोहम्मद गझवनी, मोहम्मद घोरी, बाबर यांनी सिंधू पार करून हिंदुस्थान काबीज करण्यासाठी, हिंदूंवर आपली जरब बसवण्यासाठी जे अपवित्र कृत्य केले होते त्याचीच आज पुनरावृत्ती होणार होती. परंतु पेठांमध्ये आणि वस्त्यांमध्ये सर्वदूर शुकशुकाट झाला होता. एखाद्या ओस पडलेल्या रानासारखे भासत होते पंढरपूर. इलियास खान आता मंदिराजवळ पोहोचला होता. तो आश्चर्यचकित झाला होता, काहीसा संतापलाही होता. मोठ्याने ओरडत तो आपल्या सहकाऱ्यांना म्हणाला, मंदिर में जाके जो कोई मूरत तुम्हारे सामने दिखे उस पर हथौड़े चलाओ, तिजोरी के ताले तोड़ दो और लूट लो सारा खजाना. वस्तीवरून नजर फिरवत पुन्हा बोलू लागला, फिर देखेंगे गाव वाले लोग कहाँ छुप गए हैं. इलियास खानाचा हुकूम झाल्यावर ते साठ सैनिक मोठमोठे हातोडे घेऊन मंदिरात प्रवेशले. सर्वप्रथम त्यांनी द्वारावर हातोड्याचा प्रहार केला, परंतु त्याचा परिणाम काहीसा उलट झाला. ज्या सैनिकाने द्वारावर हातोडा चालवला होता त्याच्याच डोक्यात दगडाचा धारदार तुकडा घुसला. तो घायाळ झाला. त्यामुळे ईश्वर कोपल्याची शंका काही हिंदू सैनिकात उत्पन्न झाली. त्यांनी इलियास खानाच्या ते निदर्शनात आणून दिले, परंतु त्याकडे दुर्लक्ष करत तो मोठ्याने कडाडला, आगे बढो, तोड डालो सभी मूर्तिया, तोड डालो पुरा मंदिर. सैनिक इलियास खानाचा हुकूम पाळत मंदिराच्या गाभाऱ्यात गेले आणि स्तब्धच झाले. इलियास खानाला हाक देऊन सांगू लागले, जनाब, यहाँ तो एक भी मूरत नहीं है, शायद काफर विठ्ठल के मूरत को लेके चले गए.
हे ऐकून इलियास खान आणखीनच चवताळला आणि घोड्यावरून उतरून तो तावातावाने मंदिरात गेला. गाभाऱ्यात पांडुरंगाची मूर्ती नसल्याचे त्याने त्याच्या डोळ्यांनी बघितले. डोळे मोठे करत तो ओरडला, कब तक छुपाऊंगे अपने विठ्ठल को? चलो सारी बस्ती में आग लगा दो. कुछ सैनिक यहाँ रुको, इस मंदिर को जितना हो सके उतना नेस्त नाबूद कर दो. असे बोलून तो तावातावाने निघाला. त्याच्या मागे काही सैनिक गेले. इलियास खानाने पंढरपुरातील लाकडी वस्त्यांना आग लावली होती. बहिर्जी पथकाने प्रातकालीच खानाचे सैन्य येणार असल्याची खबर पसरवल्याने बरेच गावकरी देशमुखाच्या टोलेजंग वाड्यात जाऊन लपले होते. परंतु पंढरपुरातील समस्त गावकऱ्यांना तिथे आश्रय घेणे अशक्य नव्हते. त्यामुळे काही गावकरी आपापली घरे बंद करून आतच दडून बसले होते. परंतु आता त्यांच्या घरांना आग लागल्याने त्याची धांदल उडाली होती. जीवाचा आकांत करत गावकरी घराच्या बाहेर पडत होते. बाहेर येताच खानाचे सैनिक त्यांची कत्तल करत होते. बायकांच्या अंगावरील सोने ओरबाडून काढत होते. तरुण मुलींना हात बांधून घोड्यावर टाकत होते. सर्वदूर एकच हाहाकार माजला होता. स्त्रियांच्या किंकाळ्यांनी परिसर भयावह झाला होता. एका सैनिकाची नजर दोन लहान मुलांना घेऊन धावणाऱ्या सुंदर स्त्रीवर पडली. त्याने घोडा थांबवला आणि तिच्या गळ्याला तलवार लावली. तिची लेकरे तिला बिलगून रडू लागली. त्या सैनिकाने लेकरांना तिच्यापासून दूर ढकलले. तशी ती लेकरे फरफटत जमिनीवर पडली. ती स्त्री गयावया करून रडू लागली. सैनिक तिच्यावर खेकसला, बच्चों की जान प्यारी होगी तो चुपचाप मेरे साथ चल. त्याने तिच्या साडीच्या पदराने तिचे हात बांधले. स्वतःच्या हातांनी उचलून तिला घोड्यावर टाकले. ती स्त्री तिच्या लेकरांकडे बघून आर्त रडत होती. तिची लेकरे घोड्यामागे धावत धावत होती. परंतु क्षणात घोडा बराच लांब निघून गेला. तेव्हा तो सैनिक काही अंतर पुढे गेला आणि अचानक मोठ्याने आर्त किंचाळला. नकळत त्याच्या हातून घोड्याचा लगाम खेचला गेला. क्षणात तो घोड्यावरून खाली कोसळला आणि जमिनीवर पडला. त्याच्या पाठीत कोयता घुसला होता. त्या स्त्रीने घोड्यावर बसूनच वळून पाहिले. तिला एक स्त्री दिसली. तिच्या हातात आणखी एक कोयता होता. त्या स्त्रीला तिने काही दिवसांपासून गावाबाहेरच्या रानात मेंढ्या चारताना पाहिले होते. ती तीच धनगर स्त्री होती. त्या धनगर स्त्रीने तिची अब्रू वाचवल्यामुळे आपसुकच तिच्या ओठांवर हास्य उमलले. पण हे हास्य जास्त वेळ टिकले नाही. क्षणातच दुसऱ्या एका सैनिकाने खाली पडलेल्या सैनिकाला पाहिले आणि तो चवताळून त्या शस्त्रसज्ज स्त्रीच्या अंगावर धावून गेला. ती शस्त्रसज्ज धनगर स्त्री म्हणजेच बहिर्जी पथकातील महिला गुप्तहेर कावेरी होती. तीही मोठमोठ्याने हुंकार भरत त्या सैनिकाच्या दिशेने धावू लागली. तिने बाजूला असलेल्या मोठ्या ओंडक्याच्या सहाय्याने हवेत उडी घेतली. हर हर महादेव असा उद्घोष करत हवेतून खाली येत त्या सैनिकाच्या कपाळात तिने कोयता अडकवला. तो सैनिक तसाच रक्तबंबाळ होऊन जमिनीवर कोसळला. मग कावेरीने तत्परतेने त्या सैनिकाची तलवार उचलली आणि समोरून धावून येणाऱ्या दोन सैनिकांचा एकटी सामना करू लागली. इकडे एका घराच्या आडून आणखी एक आदिलशाही सैनिकाचा मुडदा पडला.
बहिर्जी पथकाचा आणखी एक योद्धा बाहेर आला. पंढरपुरात वेगवेगळ्या ठिकाणी बहिर्जी पथकाचे सोळा योद्धे लढत होते. शिवाजी महाराजांनी पंढरपूर वाचवण्यासाठी गुप्तहेरांना कामी लावले होते. ते विजापुरी सैनिकांपासून जनतेचे रक्षण करत होते. त्यांचा पेहराव गावकऱ्यांचाच होता. त्यामुळे गावकऱ्यांनी हल्ला केल्याचे भासून आदिलशाही सैनिक धावत सुटले होते. त्या दोन सैनिकांनी अजूनही कावेरीला घेरले होते. कावेरीच्या डाव्या हाताला एका सैनिकाच्या तलवारीने स्पर्श केला होता. त्यातून घळाघळा रक्त वाहत होते. तरीही कावेरी त्या सैनिकाशी दोन हात करत होती. तिने समोरच्या सैनिकावर तलवार ताणून धरली होती आणि ती दुसऱ्या सैनिकाला चोरट्या नजरेने पाहत होती. परंतु समोरचा सैनिक तिला हुल देत होता. त्यामुळे क्षणभर तिची मागच्या सैनिकावरची नजर हटली आणि त्याचा फायदा घेत मागच्या सैनिकाने तिच्यावर मागून तलवार उगारली. परंतु ती तलवार यावेळी कावेरीच्या शरीराला स्पर्श करू शकली नाही. तो सैनिक अचानक जमिनीवर कोसळला. त्याच्या मागे बहिर्जी पथकाचा एक योद्धा होता. त्याने त्या सैनिकाच्या मानेत खंजीर खुपसला होता. तो सैनिक पडल्याचे पाहून कावेरी दुसऱ्या सैनिकावर तुटून पडली. तिने त्या सैनिकाच्या तलवारीवर दोन वेळा प्रहार केले आणि तिसरा प्रहार करताना चकवा देत तिने त्या सैनिकाच्या पोटावर तलवार आडवी चालवली. त्या सैनिकाच्या पोटातून रक्त सांडू लागले. डोळे विस्फारत तो जमिनीवर पडला. ज्या हातात तलवार होती त्या हाताच्या मनगटाने कावेरीने डोळ्यासमोर आलेले केस बाजूला ढकलले आणि वळून पाहिले. समोर आलेल्या बहिर्जी पथकाच्या योद्ध्याला बघून ती म्हणाली, धन्यवाद महादूजी अण्णा. धन्यवाद? अगं आपली रणनीती मोडलीस तू. आपलं काय ठरलं होतं लक्षात नाही का? आपण सगळे हाकेच्या अंतरावर राहून विजापुरी सैनिकांना घेरणार होतो ना? पण तुझी तू एकटी गावाच्या खालच्या बाजूला आलीस. आधीच आपली संख्या कमी, तुला काही झालं असतं तर? तळमळीने महादूजी अण्णा बोलत होते. महादूजी अण्णा हेराच्या या तुकडीतले सगळ्यात वयस्कर हेर होते. चला, गेले वाटतं विजापुरी सैनिक शेपूट घालून. कावेरीने हातातली तलवार त्या मृत सैनिकांच्या पार्थिवावर फेकली. कावेरी, मी काय बोलतो आहे तुझ्याशी? वैतागत महादूजी अण्णा म्हणाले. परंतु कावेरी त्यांचे काही न ऐकता पुढे चालू लागले. तोपर्यंत तिथे बहिर्जी पथकाचे सगळे योद्धे येऊन पोहोचले होते. अण्णांना वैतागलेले पाहून एका हेराने विचारले, काय झालं अण्णा, पुन्हा बिनसलं की काय कावेरीसोबत? मग काय, लहान असो का थोर, कोणाचं जराही ऐकत नाही ती. अण्णा काहीसे रागावतच म्हणाले. अण्णाच्या वाक्याने तो हेर हसत म्हणाला, बहिर्जी पथकातला तिचा इतिहास विचारा बहिर्जी नायकांना. ती एकट्यानं मोहीम फत्ते करणारी योद्धा आहे. होय, माहीत आहे तिची ताकद, पण मुलीसारखी आहे होती माझ्या, म्हणून काळजी वाटते तिची. आपला राग उतरवत अण्णा म्हणाले. कावेरी त्या स्त्रीजवळ गेली होती. तिचे हात मोकळे करून तिला धीर देत होती. त्या स्त्रीने कावेरीला घट्ट मिठी मारली. ताई, तुम्ही आलात म्हणून मी वाचले, नाहीतर त्या सैनिकांनी माझ्यासोबत काय काय केलं असतं. माझी दोन बाळं आहेत, ती पोरकी झाली असती. ती स्त्री रडत म्हणाली, मी तुझी वेदना समजू शकते. मी सुद्धा या प्रसंगातून गेले आहे. पण लक्षात ठेव, यानंतर कधी हा प्रसंग आलाच तर घाबरू नकोस. मृत्यूला सामोरं जाऊन लढ आणि तुझ्याबरोबर आणखी एका स्त्रीची अब्रू वाचव. स्त्री दुर्बल नाही. जसं कुणाला जन्म देण्याची ताकद तुझ्यात आहे, तसंच कुणाला संपवण्याची ताकदही तुझ्यात आहे.